देशातील शिक्षणाची वाट लागलेली आहे असं नाना अंगात सदरा घालत श्यामला म्हणत होते. असर नावाच्या एका संस्थेचा शिक्षणाबद्दलचा अहवाल नुकताच प्रसिद्ध झालेला होता. त्यावरून सकाळीच कल्लोळ माजला होता. त्या अहवालात 10वीच्या विद्यार्थ्यांना गुणाकार भागाकारही येत नसल्याचं निरीक्षण नोंदवण्यात आलं होतं. त्यावरून नानांनी श्यामजवळ शिक्षण व्यवस्थेबद्दलचं मत प्रकट करायला सुरुवात केली. नाना म्हणाले, अरे एकेकाळी काय शिक्षण मिळत होतं, आता मात्र शिक्षणाचा पार चोथाच झालाय. श्याम ऐकून घेत नानांना म्हणाला, नाना आज तुम्हाला ना एका शिक्षण संस्थेची गोष्ट सांगतो. त्यावर नाना म्हणाले, अरे सगळ्या संस्था सारख्याच, तू काय नवीन सांगणार आहेस? ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाना नव्हतेच. त्यावर श्याम म्हणाला, नाना ही संस्था थोडी वेगळी आहे, ऐकून तर घ्या. मग अंगात सदरा घालत नाना समोरच्या खुर्चीवरती बसले आणि म्हणाले, सांग बाबा, ऐकतो मी. श्याम आता नानांना पुन्हा एका नवीन विषयाबद्दल सखोल माहिती देणार होता. अशीच माहिती Agricola तुम्हाला सातत्यानं देत आहे. शेती संबंधित अनेक विषयांवरती अभ्यासपूर्ण व्हिडिओ AgriCola खास शेतकरी मित्रांसाठी बनवत असतं. म्हणूनच तर ॲग्रिकोलाचे हे व्हिडिओ सर्वांच्याच पसंतीला उतरत आहेत आणि चॅनलचे फॉलोअर्स देखील वाढत आहेत. पण तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन सुद्धा सुरू करा. नाना श्याम समोर बसून सर्व ऐकणार होते आणि श्याम बोलू लागला. तर नाना, Thane जिल्ह्यात ग्राममंगल नावाची एक संस्था आहे, अनुताई वाघ यांनी सुरू केलेली. ही संस्था आदिवासी भागातील मुलांना कल्पक पद्धतीनं शिक्षण देण्याचं काम करते. त्याचीच ही गोष्ट. श्यामच्या दोन वाक्यातच नानांना विषय इंटरेस्टिंग वाटला, म्हणून नानांनी मुद्दाम विचारलं, असं काय आहे त्या शाळेत जे इतर शाळेत नाही? त्यावर श्याम म्हणाला, दाभोळ, एना, रणकोळ ही Thane जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील काही गावं आहेत. जंगलानं घेरलेली ही गावं आहेत. या गावात मल्हार कोळी, वारली कातकरी या आदिवासी समाजाच्या वस्त्या आहेत. तिथं अनुताई वाघांनी 40 वर्षांपूर्वी शिक्षण ग्राममंगल नावाची संस्था उभारली. अनुताईंचं 1992 साली निधन झालं. पण या ग्राममंगलच्या संस्था मात्र आजही शिक्षण देण्याचं काम करत आहेत. त्यातल्या एना नावाच्या गावात मुक्त शाळा आहे, जिथं बालवाडीपासून ते 10वी पर्यंतचं शिक्षण दिलं जातं. नानांनी पुन्हा खोडा घालत मध्येच विचारलं, तसं तर महाराष्ट्र कित्येक संस्थात बालवाडीपासून ते 10वी पर्यंतचं शिक्षण दिलं जातं की, त्यात नवीन काय? नानांचा प्रश्न ऐकून श्याम वैतागलेल्या स्वरात म्हणाला, नाना ऐकून तर घेत जा पूर्ण. या मुक्त शाळेत स्वयं शिक्षण दिलं जातं. व्यक्तिगत शिक्षणाची रचना केलेली आहे. मुलांचा बौद्धिक विकास व्हावा म्हणून कल्पक गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळे मुलांना शिक्षणाची आवड लागते, त्यांना शाळा नकोशी वाटत नाही. त्यावर नानांनी श्यामला विचारलं, म्हणजे नेमकं कसं? त्यावर श्याम म्हणाला, नाना या मुक्त शाळेत विद्यार्थ्यांना कुणीही शिकवत नाही, तर मुलं स्वतः शिकतात. 10 वाजता शाळा भरते. शाळा भरायच्या आधीच मुलं शाळेची साफसफाई करतात.
शाळा भरते तेव्हा 40 मिनिटांची एक एक तासिका होते. 40 मिनिटे झाली की इतर शाळेत जसं वर्गावरती दुसरे शिक्षक येतात तसा प्रकार मुक्त शाळेत नाही. तर 40 मिनिटांनी तासिका संपली की मुलं दुसऱ्या वर्गात जातात. म्हणजे विषयानुसार शिक्षक आणि वर्गही बदलतो, कारण विषयानुसार तिथं वर्ग खोल्या आहेत. त्यात वेगवेगळ्या साधनांचा वापर करून मुलांना निरीक्षण करण्याची सवय लागते, संख्याबोध होतो. भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी याचा अभ्यास मुलं स्वतः करतात. शिक्षक फक्त त्यांना मदतीसाठी असतात. नानांना ते ऐकून काहीतरी वेगळं ऐकतोय असं वाटलं होतं. श्याम पुढं सांगू लागला, ग्राममंगलच्या प्राथमिक शाळेत रचनावादी शिक्षण पद्धत राबवली जाते. निवासी प्रशिक्षणाची सोय केलेली आहे. चांगलं ग्रंथालय आहे. शाळेच्या भिंतींवर अभ्यासातली चित्र, आकृत्या, कविता, गणिताची सूत्र, सामान्य ज्ञानाची माहिती आहे. विद्यार्थ्यांनी स्वतः लिहिलेल्या कविता, लेखांनी इथल्या भिंती सजवलेल्या आहेत. इतकंच नाही तर गणिताच्या तासाला विद्यार्थी व्यवहारिक हिशोब करून गणित शिकतात. त्यात बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकाराचा समावेश असतो. आणि भूगोलाच्या तासाला विद्यार्थ्यांचा वर्ग झाडाखाली भरतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष भूगोल समजून घेता येतो. आणि हे सगळं सकाळी 10 ते 5च्या दरम्यान शाळेतच विद्यार्थी मन लावून शिकतात. श्यामने हे सांगितल्यावर नानांची उत्सुकता आणखीन वाढू लागली. श्याम पुढे म्हणाला, नाना, या संस्थेचा विस्तार होऊ लागला आहे. पुणे, सातारा, बीड या भागातही ग्राममंगलच्या शाळा आहेत. त्यामुळे मुलांना आनंद देणारं शिक्षण मिळू लागलं आहे. नाना त्यावर म्हणाले, अशी शाळा असेल तर विद्यार्थी स्वखुशीने शाळेत जातील की. नाना, खरं आहे तुमचं. ग्राममंगलच्या प्रत्येक शाळेचं रचनावादी शिक्षण हे वैशिष्ट्य आहे आणि प्रत्येक ठिकाणच्या शाळेचं स्वतःचं असं विद्यार्थीनुरूप वैशिष्ट्य आहे. नाना म्हणाले, ग्राममंगलच्या इतर ठिकाणच्या शाळांबद्दल सुद्धा सांग की. त्यावर श्याम म्हणाला, ते रात्री सांगतो, आता तुम्ही आवरून बाहेर निघालात, तुमचं शेतातलं काम पूर्ण करून या, बाकीचं रात्री जेवण झाल्यावरती सांगतो. त्यावर नानांनी मान डोलावली आणि ते घरातून बाहेर पडले. मंडळी, नव्या विचाराने आणि नव्या पद्धतीने विद्यार्थी घडवणारी Grammangal शाळेची संकल्पना तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशा शिक्षण पद्धतीचा प्रसार सर्वत्र होणे ही काळाची गरज आहे. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा.